जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळीस्ते कांजीरवाडी या 2 दिवसाच्या AIच्या ट्रेनिंगचा सगळ्यात जास्ती वापर कोणाला झाला असेल तर तो शिक्षकांना झाला आहे. का सांगते, कारण सकाळी 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आमची जी बडबड चालू असते कंटिन्यू, ते थोडं कुठंतरी एक 10-20% कमी करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते AIने केलं. म्हणजे आम्ही आमचं ऑफिशियल काम करत असताना मुलं काहीतरी बाहेर फिरतात, असंच काहीतरी काम चालू असतं, ते जर का आम्ही AIचा वापर करून एखादा व्हिडिओ त्यांना TVवरती, मोबाईलवरती, लॅपटॉपवरती लावून दिला, प्ले केला, तर ती मुलंही त्याच्यात गुंतून राहतील आणि आम्ही आमचं ऑफिशियल कामही करू शकतो. असे भरपूर उपयोग, म्हणजे जे लिपिक काम करतात, म्हणजे एक्सेल शीट भरणे म्हणा, एखादी फाईल तयार करणे म्हणा, अर्ज तयार करणे, परत निमंत्रण पत्रिका तयार करणे, हे सगळं कामसुद्धा आम्ही करत असतो मुलांना शिकवण्यासोबतच. मग त्याच्यामध्ये वेळ जात असेल तर AIचा वापर करून आम्ही ते आमचं काम खूप कमी केलं. आणि या 2 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये विशेष आज तो मी सांगेन, कुबल सर आपले प्राथमिक शिक्षकच आहेत. ह्याच्या आधीही AIचं ट्रेनिंग घेतलं होतं, पण ते नेट कॅफे किंवा नेट कॅफेवाले लोकांनी दिलं होतं, पण त्यांना आमचे प्रॉब्लेम्स माहिती नाहीत शिक्षकांचे. पण सरांनी दिल्यामुळं काय झालं की त्यांना माहिती आहे शाळेत काय काय अपलोड करावं लागतं. त्याच्या थ्रू आज त्यांनी खूप छान ससा आणि कासवाची गोष्ट इतक्या छान स्वरूपात आम्हाला मांडून दिली. आजपर्यंत ससा आणि कासव फक्त झाडापर्यंत पळत जातात एवढंच माहिती होतं, पण आज सरांनी आम्हाला गाजराचा वापर करून वेगळ्या प्रकारे प्रेझेंट करून दाखवली. ती फक्त वाचायलाच नाही दिली, तर ती ऑडिओ स्वरूपात सुद्धा आम्हाला सरांनी दाखवली. इतका छान उपयोग होते की मी खरंच विशेष अधिकाऱ्यांचं आभार मानेन की तुमच्यामुळे आम्हाला म्हणजे हे काम करणं खूप सोपं गेलं. Thank you.